मित्रांनो, आपल्याला निंबाळकर सर भेटलेले आहेत आज. सर ना तुम्हाला दुसरं मी काही विचारणार नाही या व्हिडिओत. हे बाईट फक्त सर्जा आणि सर्जासाठी प्रश्न असतील. सर, जिथपासून ना तुम्ही सर्जा गौतम भैयाच्या दावणीतून घेतला आणि तुम्ही रात्रीचाच आणला, तुम्ही सांगितलेले बी कारण की अं, गौतम भैयांचा जर मूड जर बदलला किंवा काय झालं तर अं, कदाचित सरांना तुम्हाला बोलतील अं, गौतम भैया की आता भैया अं, सर द्यायचं नाही, कॅन्सल केले, तर तुम्ही रात्रीचाच का बैल आणला म्हणजे?
नक्कीच नाही. अहो मी तुम्हाला सांगितलं, आम्ही बैल दुसऱ्या दिवशीच आणणार होतो, पण पंढरी शेठ फडके यांचे एक मॅनेजर आहेत आमच्याकडे नितीन म्हणून, तर त्या नितीननं मला फोन केला, सर काय बी उद्या आजच बैल आणायचा, भैयाचा रात्री विचार बदलला तर अवघड होईल.
हा.
मग म्हणून सगळे जमले, ठरलं. पण भैया पण रॉयल माणूस आहे बरं का, कारण मोकळ्या मनानं अगदी बैल दिला आणि खूप छान वाटतंय. आज त्यांना दिला नसता तर तो मला मिळाला नसता, मला मिळाला नसतं तर मी स्वप्न बघितलं नसतं, आणि मी स्वप्न बघितलं नसतं तर ते पूर्ण झालं नसतं, आणि ते पूर्ण झालं नसतं तर आज तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आला नसता. सगळ्यांचं श्रेय, त्या श्रेयामुळेच हा इथपर्यंत मी पोचलोय, सर्जा पोचलाय. कारण हे एकट्या दुकट्याचं माझं श्रेय नाहीये, हे आपल्या सुट्टी मेकर, बैल सांभाळतात, ड्रायव्हर, सर्व सर्जा सुंदर फॅन, सगळ्यांचं स्वप्न त्यात पूर्ण झालं. खूप छान वाटतंय, मनापासून आनंद होतोय. हा आनंदासाठी मी बरेच दिवस वाट पाहिलेत. नक्कीच त्या दिवशी सुद्धा एक जण म्हटला होता की सर सर्जा विरोधात बिनजोडला बैल द्यायचा नाही, सर्जाला चान्स द्यायचा नाही. पण आज सर्जानं गटालाच दाखवले, चान्स द्या अथवा नका देऊ, वेळ आल्यानंतर तो सगळ्यांचा कार्यक्रम करणार.
सर, ज्यावेळेस आपल्या दावणीला ना सर्जा आला तिथपासूनचा म्हणजे काय काय जीवन प्रवास, तुम्हाला काय काय अनुभव काय आले शरीर क्षेत्रामध्ये आला आणि तिथपासून मला अनुभव आले?
नक्कीच नक्कीच सर्जानं खूप सारे आजपर्यंत जे नाव आहे ते सर्जा सुंदर याच्यामुळे मिळालेलं आहे. ते नाव फक्त खूप म्हणजे टिकून ठेवायची एवढीच इच्छा आहे, कारण मध्यंतरी सुंदर सुद्धा विकायचा निर्णय घेतला होता, पण नाही, कारण लोक खूप प्रेम करतात आपल्यामुळे, त्या बैलांमुळे आपलं नाव आहे. आज महाराष्ट्रात कुठं कुठं जाऊ तर तिथं लोक ओळख देतात. आज सुद्धा बघा की हे लोक मला कुठं आले, हे लोकांचं नाव पण माहित नाही, पण हे लोक थांबलेत का तर माझ्याकडे बैल आहे. आज माझ्याकडे सर्जा सुंदर नसते तर कोणी कुत्रं सुद्धा मला विचारलं नसतं. ज्याचा बैल पळतो त्याचं नाव होतं. एवढं मात्र या क्षेत्रानं मला मिळवून दिलंय. आणि हे क्षेत्रात आपलं नाव टिकायचं असेल तर बैल पाळला पाहिजे, बैल खूप महत्वाचा आहे.
सर, ह्या क्षेत्रात तुम्ही आला आणि असं काय जाणवलं या क्षेत्रात की बाकीच्या कुठल्या क्षेत्रात नाही, या बैलगाडी क्षेत्रात आहे?
नक्कीच नक्कीच. आता जसं बंदीपासून हे बैलगाडी क्षेत्र सुरू झाले तर एक वेगळंच ग्लॅमर आलेलं आहे या क्षेत्राला. पहिल्या काळात तर सोशल मीडिया तेवढी स्ट्रॉंग नव्हती, पण आता सोशल मीडिया असेल, इंस्टाग्राम असेल, युट्यूब असेल, त्याच्यामुळे थोडंसं ग्लोबल क्षेत्र झालेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक माणसाचं आता यात नाव व्हायला लागले. भविष्यात हे क्षेत्र अजून उंचीवरती जाईल आणि ते उंचीवर जाण्यासाठी आपण प्रयत्न केलेले पाहिजे.
हम्म.
आता सर तुम्ही भरपूर लांब राहता, सर्जा विठ्ठल नानाच्या दावणीला राहतो. असं कधी वाटलं का हो की आपल्या बंगल्याच्या पुढे पण असा गोठा असावा आणि सकाळी उठले की आपले बैल आपल्याला दिसावे डोळ्यासमोर?
नक्की नक्कीच प्रत्येकाला वाटतं, मला पण वाटतं, पण नाही, नाना आपल्या मुलाप्रमाणे त्या बैलाचा सांभाळ करतात. नाना एक माझ्या घरातले सदस्य आहेत. बैल माझ्या माझ्या घरापुढे राहिला काय, नानांच्या गोट्यावर राहिला काय, बैल नेहमी आमच्या काळजात असतो, हृदयात असतो. त्याच्यामुळे बैल दिसावाच असं काही नाही. रोज फोन असतात नानांना, बैल कसा आहे काय, सगळ्या गोष्टी असतात. जो माणूस आपल्या मुलाप्रमाणे बैलाचा सांभाळ करत असेल तेवढ्या विश्वासानं आपण त्यांच्याकडे बैल दिलेले आहेत आणि तो विश्वास नाना सार्थ ठरवतात. खूप छान वाटतंय, भारी वाटतंय.
सर हा प्रश्न मी काय विचारला तुम्हाला, कारण प्रत्येक बैलगाडी मालक असतो ना त्याचा बैलावर भरपूर प्रेम असतं आणि मी पाहिलंय पण भरपूर जणांचे गोठे आहेत ना, असं बंगला आहे, बंगल्याच्या बाहेरच आहे का तर त्यांना सकाळी रात्री जरी उठलं झोपेतून तरी बैल दिसला तरी समाधान वाटतं.
हा नक्कीच नक्कीच. आता मगाशी सकाळी मला आमचे मित्र सकाळी सुंदर ज्यांना आम्हाला दिला का वाघमोड, त्यांचाच फोन आला होता की सर सुंदर आमच्याकडे सांभाळायचा, चार महिने पावसाळ्यात त्याची तब्येत बिब्येत करून परत तुम्हाला देतो.
हा
मी त्यांना एवढंच म्हणलं, माझं काही नाही पण नाना बळ पण जाऊन देणार नाही, कारण तो त्यांच्या काळजाचा तुकडा आहे आणि नाही होणार ते तुम्हाला पाहिजे तेव्हा बैल देतो एखाद्या मैदानाला, पण सांभाळायला बैल नानांपासून कधीच दुसरीकडे जाणार नाही.
सर हा ना सर्जाचं जसं तुम्ही सांगितलं की अतिशय चांगला बैल आहे, पळाय चांगला आहे किंवा काय, तुम्हाला रोखटोकच प्रश्न विचारतो, आतापर्यंत तुम्हाला ना ह्या बैलगाडी क्षेत्रात कुठला बैल असा आवडला की खरंच तो बैल आहे ना त्या मैदानात गेलाय आणि लोकांना नाराज केलंय, असं कधीच झालं ना आतापर्यंत कुठला आवडलाय तुम्हाला?
नक्कीच बकासूर आणि मथुर ही अशी दोन्ही बैल आहेत या महाराष्ट्रात ज्यांनी खूप नाव केले. कारण बरीच बैल लोक सांगतात मोठा लक्ष वगैरे, पण मी कधी ही बैल पाहिलीच नाही, कारण मी एका वर्षाच्या स्वरूप पाहतोय. मात्र बकासूर आणि मथुर या दोन बैलांना जे महाराष्ट्रात प्रेम मिळते ना ते खूप आहे आणि असंच त्यांच्यावर प्रेम महाराष्ट्रानं करावं ही एक इच्छा आहे. कारण ही दोन बैल ज्यावेळेस एखाद्या मैदानात येतात ना तर एका सेलिब्रिटी सारखे येतात. म्हणजे ज्या पद्धतीने एखादा सलमान खान, शाहरुख खान एखाद्या गावात येतो त्याच्या भोवती जे काही वलय असतं त्या पद्धतीनं हे मथुर आणि बकासूर येतात. आणि मग त्याचे मालक मोहिल शेठ असतील किंवा राहुलभाई पाटील मथुरचे असतील, यांना जी काही क्रेज मिळते तर ह्या बैलांमुळे मिळते. आणि नक्कीच ही दोन बैल सध्या अखंड महाराष्ट्राच्या प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतायत.
सर बकासूरचं काय वैशिष्ट्य सांग चला.
नक्कीच बकासूर म्हणजे अद्वितीय असा बैल आहे, अद्वितीय, ज्याचं वर्णन पण करू शकत नाही, कारण असा बैल पुन्हा होणे नाही. बकासूर आणि मथुर असा बैल पुन्हा होणे नाही. ही बैल शंभर वर्षाच्या इतिहासात एकदाच होतात आणि असं नाव करून जातात. जसं आपण म्हणतो की हे ही जी दोन बैल आहेत, एक सचिन तेंडुलकर आणि एक विराट कोहली आहे.
सर आता मथुर पण तुम्ही सांगितलं आवडताय, मथुरचं तुम्हाला काय वैशिष्ट्य वेगळं जाणवलं?
नाही ना, मथुर हा बिनजोडचा बादशाच आहे. हे ज्या पद्धतीनं मालकाच्या इच्छेसाठी पळतो ना, तुफान वेगानं पळतो. बरेच लोक मध्यंतरी राहुलभाई पाटील अडचणीत होते त्यावेळेस एक दोन तीन शर्यती बैल हारला होता. लोकांना वाटलं मथुर संपला, आता मथुर पळत नाही. पण मथुर मथुर आहे, काय करतो मथुर, सगळ्यांना चुंगा लावतो तो. तर लय बेकार बैल आहे तो. म्हणजे त्याची त्याचा स्पीड नाही मुंबईत, म्हणजे त्याच्यासारखा पब्लिकचा बैलच होणे नाही. पब्लिकचं भिताड अक्षरशः भिताड आहे. म्हणजे बैल असा माणसाचा चिरत पळतो, कारण तुफान स्पीड ना तुफान. फक्त मालकाच्या साठी पळणारा एकमेव बैल कोण असेल तर तो म्हणजे मथुर आहे. मालकाच्या इज्जतीसाठी पळतो. मालकाची ज्यावेळेस इज्जत पणाला लागते ना त्यावेळेस पूर्ण क्षमतेनं पूर्ण ताकदीनं पळतो आणि दाखवून देतो. नुसता दाखवत नाही तर जिंकून दाखवतो.
सर ज्यावेळेस मथुर मैदानात येतो ना, एकदम टाच सेमी असते ती, तो सेमी पास करतो त्यावेळेस इंस्टाला ना व्हिडिओ पडतात संध्याकाळचे, त्याच्यावर एकच वाक्य लिहिलं असतं की रागीट स्वभावाचा आणि एकदम आक्रोश करून बैल पाळणार फक्त एकमेव महाराष्ट्रात मथुर आहे.
मथुर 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 पूर्ण रागानं पळतो, तुफान वेगानं पळतो.
सर आता पेडगावचं मैदान जवळ आलंय, आता सगळ्यांच्या म्हणजे आशा त्या मैदानावर लागल्या त्या सगळ्यांचं भरपूर जणात प्रेक्षकांच्या प्रश्न आहे की कुठला कोणा संघ पहिरा असणार किंवा आता सर्जा संघ कोण पळेल, मथुर संघ कोण पळेल, अशा भरपूर. किंवा बलमा आता दोन वर्ष झाले नंबर केलाय बलमान, आता त्याचे तिसरं हॅट्रिकच हे आहे. तर काय पेडगावच्या मैदानाची तयारी ती कशी कशी सर्जाची कशी चालली आपल्या?
नक्की दादा, सरजा एकवीस तारखेला डायरेक्ट पळणार आहे. चौदा तारखेनंतर आता दोन दिवसानंतर त्याला पोहणी काढून शांत ठेवायचं आहे. नियोजन नानाने केलंय. नानानं काय पायरा केलाय काय माहित, मला काय कल्पना नाहीये. नाना म्हटले त्यावेळेस फक्त पेडगावचा पायरा मी करणार, तुम्ही काही बोलायचं नाही, डायरेक्ट पेडगावला यायचं पाहायचं. आता बघू कसं नानानं काय नियोजन केलंय. सुंदरचं नियोजन पण अजून काय केलेलं नाही, बघू काय होतंय.
सर पण नानांचं नियोजन आहे ना, मी आता लहानपणीपासून नानांना बघतोय गाडी चालवताना, कारण मी पण भरपूर वर्ष झाले क्षेत्रात आहे, परफेक्ट असतं नियोजन त्यांचं.
नक्की नक्की नाना अनुभवी माणूस आहे. एवढा अनुभवी माणूस मला मिळणं माझं मी मत भाग्य समजतो, नशीब समजतो. खूप छान माणूस आहे, प्रामाणिक साधा भोळा माणूस आहे. खूप बैलगाडी क्षेत्रात त्यांचं नाव आहे आणि नक्की त्या नावाप्रमाणे काम करतात. एवढं काय त्याच्यापेक्षा त्यांच्याकडून काहीच नको आहे. जे करतायत ते प्रामाणिकपणे करतायत, खूप छान वाटतं.
कारण नानांनी ना असे भरपूर महाराष्ट्रातले जे हिरे घडले ना जुन्यातले, वजीर असेल नावीचा किंवा बादल असेल फडके शेटचा,
बरोबर आहे. जुन्या काळात बंदीच्या काळाच्या अगोदरपासून नाना ड्रायव्हर आहेत, म्हणजे जे जे सगळे टॉपचे बैल आहेत, मला नाव पण माहित आहे. नावीचा उजीर असेल किंवा मोठा लक्ष छोटा लक्ष, ते पण सगळे मोठ्या फडक्यांचा बादल असेल, बरीच बैल टॉप टॉपची बैल नाना नाकलेली आहेत.
फडके शेट यांचा बादल.
नाना अनुभवी आहेत, त्यांच्या अनुभव पणाला येतो आणि नक्कीच चांगलं नियोजन करतात. बघू एकवीस तारखेचं नियोजन नानांनी कसं केलंय.
सर, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सर्जाचं आणि सुंदरचं कसं कसं नाना नियोजन करत येतं?
आता ते कसं आहे की मी तर माझ्या अकॅडमीच्या कामात ज्यावेळेस ब- अड्डा नसेल त्यावेळेस व्यस्त असतो. नाना चांगल्या पद्धतीने नियोजन करतात. सकाळच्या अं, त्याला डाएट असेल सकाळचा, संध्याकाळचा डाएट काय असेल तर तो डाएट प्रॉपर देतात. अं, एक माणूस कंटिन्यू बैलापाशी चोवीस तास असतोच, कारण काय स्वतः नाना संध्याकाळी ना बैलापाशी झोपतात आणि अं, चांगल्या पद्धतीने त्याची सेवा करतात, अं, चांगल्या पद्धतीने त्यांची काळजी घेतात असतात आणि नक्की बैल चांगली आहेत आणि एक वेगळ्या जातीचे आहेत. मैदानात आल्यानंतर फक्त थोडंसं काय ते पोटातलं सगळं अन्न बाहेर काढतात, त्यामुळे लोकांना वाटतं की बैल खराब झालाय, तर तसं काय नाही, बैल चांगलेच आहेत आणि चांगल्या पद्धतीने काळजी घेतात.
सर, तुम्हाला एक मी प्रश्न विचारेन, काय माहित आहे का, आता बैल पाहतात का नाही टॉपला सगळी पाहते ती, पण काय काय जण अशी पण बोलते ती की ही बैल पाहतात म्हणजे सर एवढं पैसेवाले ती, सर वेगळं काय तर त्याला घालत असतील किंवा त्या वेगळा डाएट असेल.
नाही ना, वेगळं काय घालत नाही बरं का. अं, मी माझं नशीब समजतो की दोन तीन बैल मी एवढ्या मोठ्या किमतीला घेतली आणि पळतायत. काय काय लोकांना तेवढ्याच किमतीची बैल घेऊन सुद्धा पळत नाहीत. शेवटी नशीब आहे आपलं, नशिबानं पळतायत बैल. आणि बैलाला जे काही रेग्युलर खाद्य आहे तेच खाद्य घालतो. कोण म्हणतो लोणी घाला, कोण म्हणतो तूप घाला, कोण म्हणतं काय घाला. जे काही नैसर्गिक आहे ते नैसर्गिकच खाद्य घाला, उगाच काहीतरी येडापणा करू नका. को- कोण कोण म्हणते अर्धा अर्धा किलो तूप घालतो, आता काय एवढं महागाचं घालून काय करायचंय. शेवटी लोकांच्या घरी खायला बदाम नसतात पण बैलाला खायला बदाम देतात, मग भाग्य समजतो. पण जे नॅचरल खाद्य आहे तेच घाला, वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करू नका, एवढा सल्ला देतो.
पण सर तुम्ही सांगितलं की नॅचरल खाद्य ते घाला, पण तुम्हालाच लोक बोलतात की सरांच्याकडे पैसा आहे, सर बदामी वगैरे घालत असतील.
हम्म, मी तुम्हाला काय म्हटलं, जे काही नैसर्गिक खाद्य तेच घालतात, जास्त काय घालत नाही. असं काय की बदाम काजू प- बैल पळला पाहिजे हो, बैल पळला पाहिजे. नेहमी लोक म्हणतात चटणी भाकरीचा वाजताच गर्णिकेचा राजा. सुरुवातीच्या कालखंडात त्यांनी काय काजू बदाम घातले का? नाही, असं काय नाही. नॅचरल खायला घाला, नैसर्गिक आहे हो, शेवटी नॅचरल आहे.
हम्म
तर त्या ते खायला घालूनच बैल सुधारत असतात आणि बैल तब्येत होतो. बैल शेवटी पळला पाहिजे कसा का असाना.
सर, नानांच्या गोट्यावर किती दिवसात तुम्ही जाता?
शक्यतो जातो, संध्याकाळचा वेळ मिळाला की जातो. घरापासून अर्धा तासाचं अंतर आहे, नक्की जातो.
हम्म
मैदानात असेल तर मैदानात येतो, पण ज्यावेळेस वेळ मिळतो त्यावेळेस आमच्या मॅडम असतील, मी असतील, जातो. शेवटी रणजित पण असतो, रणजितला पण दाखवा, माझ्या यशात त्याचा पण वाट आहे.
हा मित्रांनो, सगळ्यात सरांचे जर जवळचे कोण सहकारी असतील तर रणजित तुमचं खास मित्र आहेत ना ते,
<laughs> नक्की नक्की सोबत असो, प्रत्येक यशात असो या अपयश.
कारण मी बघितलंय तुमच्या पराजयात पण सोबत असतात आणि विजय होतो त्यावेळेस पण असतात.
नक्कीच नक्कीच, कारण आमच्या गाडीत फक्त तो आणि मीच असतो, दुसरं काय कोणच नसतं. शेवटी अं, यशापेक्षा जो माणूस आपल्या अपयशात आपल्या सोबत असतो तोच खरा मित्र असतो. रणजितला पण आज आनंद झालाय, खूप आनंद झालाय, कारण प्रत्येकाचं स्वप्न होतं, सगळ्यांचं स्वप्न होतं. त्यानं मला बऱ्याच वेळा पराजयात पाहिलं होतं, आज आनंद पाहतोय, आनंद आहे, छान वाटतंय.
पण सर आता सर्जान मला वाटते टॉपची सगळी मैदानं जिंकली.
नक्कीच नक्कीच झालंय, सगळे स्वप्न त्यानं पूर्ण केलेत. अं, आणि अजून सुद्धा काही त्याच्याकडून इच्छा नाही आता. आता निवांत घरी जरी बांधून राहिला मरेपर्यंत त्याची सेवा करेल एवढीच इच्छा आहे, बाकी काहीच नाही. कारण जी स्वप्न पाहिली होती ती त्यानं पूर्ण केली, ह्याच्यापेक्षा आता त्याच्याकडून काहीच अं, राहिलेलं नाही. आता जरी कधी गटाला पराभव झाला तरी काही वाटणार नाही, काहीच वाटणार नाही, स्वप्न पूर्ण झालंय त्याच्याकडून.
पण सर तुमचे फॅन आहे ना, त्यांचं म्हणणं काय माहिती आहे का, तुम्ही नियोजन करताना टॉपचं नियोजन करत जावा, आपला बैल टॉपचा आहे.
हा.
कारण कुठेतरी गटाला मार खाल्ला ना तर जे फॅन लोक आहेत ना ती नाराज होतात. एवढा सर्जासाठी ते आलेले असतात आणि ते म्हणतात गटाला मार खाल्ला, सरांनी चांगलं नियोजन केलं नाही.
नक्कीच. नाही नाही नक्की चांगलं, इथून पुढे चांगलंच नियोजन करायचं डोक्यात आहे. बघूया कसं होतंय काय होतंय. तुमच्या आशीर्वाद आहे, तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातील.
सर एवढं सगळं तुम्ही प्रश्नांची उत्तर दिली, फॅन्स लोकांचं जे प्रश्न होतं त्याचे उत्तर दिले, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.